म्हणजे हॉटेल क्षेत्रात मी नवीन होतो.
हम्म.
हॉटेल क्षेत्रात नवीन असताना मला काम, आता हॉटेल क्षेत्र काय असतंय, स्टाफ कसा असतंय, काय असतंय, काही अनुभव नाही. काही जीवनात मी कधी पाच रुपयाचा वडापाव विकला नाही, पण करण्याची जिद्द होती, चिकाटी होती आणि करणार जिद्द, चिकाटी, प्रामाणिकपणा असेल तर काही गोष्टी अशक्य नाही, शक्यच आहेत. मग कामगार बघत होतो. रोहित गायकवाड म्हणून हा समोर मुलगा आहे, तो आला, मला मला काम पाहिजे. मी म्हणलं, तुला काय येत आहे? ते मला तुम्ही सांगाल ते करतो, काही सांगा मला मी करतो. पण म्हणलं तुला भाज्या वगैरे बनवा येतात का? म्हणलं येतात. कशा पद्धतीनं? तर आपल्या गावरान पद्धतीनं बनवतो. ठीक आहे म्हणलं बनवा. चार दिवस झाले, भाज्या बिज्या चांगल्या वाटल्या, म्हणजे गिरायकांना बी आवडल्या समजा ते रस्सा वगैरे.
हम्म.
परत म्हणलं आता कसं असतं, आता प्रत्येक हॉटेल क्षेत्र मला लय जण किंवा लय जणांचा अनुभव आहे, कामगार टिकत नाहीत. ज्याची क्वालिटी आहे ना तो महिना सहा महिने करतो, वर्षभर करतो, निघून जातो.
हम्म, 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 हम्म. हम्म.
आणि शेवट ते जर आपण फॉर्म जो आपलं नाव झालेलं असतं, काही गोष्टी झालेल्या असतात, मग ते आपण नाही शिकल्यामुळं ते आपलं समजा खाली येतं, मग ही होतं.
झिरो.
आणि प्रत्येक जण म्हणले तुम्ही शिकून घ्या दादा, तुम्ही शिकून घ्या. मी काय म्हणतो, मला स्वतःवर कॉन्फिडन्स आहे आणि समोरच्या व्यक्तीवर त्यांनी मला दिलेली साथ आणि मी त्याला दिलेली साथ, असं कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन आहे.
हा, हा, हा.
मला माहित आहे की ती सोडून जाऊ शकत नाही, मला ती काही शिकायची गरजच नाही. मग मी त्याला हे प्रश्न विचारला की रोहित, तू माझ्यापाशी किती दिवस काम करणार आहे, किती दिवस काम करणार आहे, ही मी फक्त प्रश्न, ते मला उत्तर दिलंच नाही. त्यांनी उत्तर मला दुसऱ्या दिवशी दिलं, डायरेक्ट मला असा टॅटो काढून आणून दाखवला बरं का.
क्या बात.
म्हणला दादा ही साथ आहे तोपर्यंत मी तुमची साथ कधीच सोडणार नाही.